नमस्कार रसिक प्रेक्षक हो, तीन सप्टेंबरच्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी संदीप तुमचं सर्वांचं माझ्या या Marathi Serial Mantra चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो आणि आजच्या भागाला सुरुवात करतो. तर मंडळी, आजच्या भागाच्या सुरुवातीला आपण बघतो की नंदिनी, काव्य आणि मानिनी या तिघेही बाकीच्या बायकासोबत मस्तपैकी छानपैकी मंगळागौर एन्जॉय करत असतात, वेगवेगळे खेळ खेळत असतात आणि उखाणासुद्धा म्हणत असतात. पण त्याच वेळेस तिथे एंट्री होते वसू आत्याची. वसू आत्या वरून बघत असते आणि काव्याला मनात म्हणते की काव्या, आज काय तुला एन्जॉय करायचं ते करून घे, येणाऱ्या काळामध्ये मात्र मी एक चांगली संधी शोधेल आणि तुझा बरोबर माज उतरवेल. म्हणजे वसुताई आता काहीतरी करायच्या प्लॅनमध्ये आहे. मग थोड्या वेळ आपण बघतो की दोन चेहरा झाकलेल्या बायका तिथे येतात. बाकीच्या बायकांना वाटतं की ह्या वसुताई रम्याच आहेत. त्या बायका त्यांना म्हणतात की तुम्ही किती लेट आलात, आपले खेळ संपत आलेत. मात्र त्या काही न बोलता काव्य आणि नंदिनीसोबत फुगडी खेळायला लागतात आणि मग त्यांच्या डोक्याची साडी पडते, पदर पडतो आणि मग सगळ्यांना दिसतं की आहे पार्थ आणि जीवा आहेत. मग मात्र बायका त्यांचं खूप कौतुक करायला लागतात की असे नवरे आम्ही आजच बघितलेत. मग मात्र मानिनी दोघांना पकडत आहे. मग ते म्हणतात की आमची आता इच्छा पूर्ण झाली, आमच्या बायकांसोबत आम्हाला फुगडी खेळायची होती आणि ती फुगडी खेळून झाली आमची. मग मानिनी म्हणते आता माझी इच्छा बाकी आहे. जीवा म्हणतो हो आम्हाला माहिती आहे तू आम्हाला पकडून बड म्हणजे ते बदलणार, पण बदलायच्या आधी तुझ्या हातात तर आम्ही आलो पाहिजे, असं म्हणत दोघेतून जाम पळून जातात. पुढच्या सीनमध्ये आपण बघतो की मानिनी मंगळागौर खेळल्याने थकलेली असते आणि तिचे पाय दुखत असल्यामुळे विक्रम तिचे अक्षरशः पाय चेपत असतो. ती मात्र त्याला म्हणत असते की थांबा, माझे पाय दुखायला थांबले. मात्र विक्रम काय थांबत नसतो. मानिनी मात्र दिवसभरात जे काय घडलं मंगळागौर खेळताना ते सगळं त्याला सांगते, पार्थ आणि जीवाचाही सांगते. मात्र विक्रम त्या दोघांचं कौतुक करतो, म्हणतो जाऊ दे, पोरं आहेत ती, बायकांना इम्प्रेस करण्यासाठी काही करत असतील, मी मात्र कधी आलो नसतो साडी घालून तुझ्या देखत. मग मात्र दोघांची हसी मजाक चालू असते. त्यावेळेस मात्र विक्रम थोडा सिरियस होत, इमोशनल होत म्हणतो की म नंदिनी, मानिनी मला माफ कर, गेले काही दिवसामध्ये आपल्या घरात जे काही वातावरण चाललं होतं आणि मी तुला त्या वातावरणामुळे भरपूर भांडलो, काही वाटेल ते बोललो. पण ती सुद्धा म्हणते तुम्हाला माफी मागायची गरज नाही, मी सुद्धा तुम्हाला बोलले ना, किती भांडले तुमच्याशी. मात्र विक्रम म्हणतो पण तुझं बाजू तुझी बाजू एकदम भक्कम आणि सत्याची होती, मीच माझ्या रक्तांच्या नात्याला ओळखायला विसरलो किंवा चुकलो. मग मात्र मानिनी त्याची समजूत काढत म्हणते असं होतं कधी कधी, पण बाकीची आपली नाती आहेत ना, ती गोड नाती आपण जपूया. मित्रांनो, पुढचा सीन खूपच मजेदार होता. म्हणजे पार्थला पिहूकडून कळतं की जीवाने पार्थच्या लहानपणाचे किस्से सगळ्यांना सांगून टाकले. मग मात्र पार्थ भयंकर चिडतो आणि म्हणतो जीवा कुठे आहे?
मग मात्र नंदिनी म्हणते, जीवा आत्ताच बाहेर गेले त्यांच्या मित्रांना मोदक खाऊ घालायला. मग मात्र पार्थ म्हणतो, वा रे वा, म्हणजे माझे किस्से सगळे फोडून हा गेला एन्जॉय करायला, आता मी पण याचे किस्से सांगतो. मग मात्र मिथुन काका त्याला झाडावर चढवतो, सांग सांग तुला तुझी शपथ. मग काय पार्थ एक एक किस्सा सांगायला लागतो. तो म्हणतो, हा जो जीवा आहे ना लहानपणी मोदक चोर होता, मोदक चोर. म्हणजे तू काय करायचा, त्याकडे सायकल होती, त्याच्या मित्रांना गोळा करायचा आणि सायकलची राईड येण्याच्या बहाण्याने प्रत्येकाकडे एक मोदक घ्यायचा, असे मोदक तो खायचा. मात्र नंदिनी म्हणते, मला तर याने वेगळंच सांगितलंय की आजीने त्याला शिकवलं मोदक बनवायचं. पार्थ म्हणतो, हो ना. मग आजीला कळालं की ह्या असा दरोडा टाकतो किंवा चोऱ्या करतो, म्हणून ती म्हटली, बाई बाबा तुला मी मोदक करायला शिकवते, तूच तुझे मोदक कर आणि तू तुझे खात जा. असं त्यांचं मस्तपैकी फुल टू एन्जॉय चाललं. आणि मग काय मित्रांनो, पार्थचा किस्सा सांगून झाल्यानंतर नंदिनी पण सांगते, आमच्या घरी पण असंच चालायचं, बाप्पांची सजावट कोण चांगली करेल याची स्पर्धा व्हायची. मात्र माझ्या दोघी बहिणींना तर टेपच काढता यायचा नाही, मग काय जिंकायची मीच. मग त्या दोघी मला गाईड करायच्या की असं तर तसं कर, आणि माझ्याकडनं सजावट करून घ्यायच्या. असं भन्नाट त्यांचं वातावरणात बाप्पांची तयारी चालली असते. आणि मित्रांनो, या बाप्पाच्या तयारीवर त्यांचा आजचा हा एपिसोड संपतोय. उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये आपण बघतो की पार्थ, काव्या, जीवा, नंदिनी या भेट यांना भेटायला त्यांचे वकील येतात आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या चौघांनीही डिवोर्स फाईल केलाय. बघूया उद्या भाग काय होतं ते. पण उद्याचा धमाकेदार भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तुम्हाला पार्थचा लहानपणीचा किस्सा किंवा जीवाचा लहानपणीचा किस्सा कसा वाटला कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.